नमस्कार मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी आता प्रति हेक्टरी 5,000 रुपयेचे अनुदान या ठिकाणी दिले जाणार आहे. मग ज्यांचा ई पीक पेरा नोंदणी असणारे सर्व शेतकरी लाभार्थी या ठिकाणी असणार आहेत, असे धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. तर त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, सन 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावा यासाठी त्यांचे वैयक्तिक संमतीपत्रक किंवा सामूहिक ना हरकत पत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणे आवश्यक असल्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. मग 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनचे कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनाने मागील वर्षीच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. सदर रक्कम सोयाबीन कापूस उत्पादक असलेल्या व ज्यांनी ई पीक पेऱ्यांची नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. मग शेतकऱ्यांचे आधार व बँक खाते संलग्न असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी वापरावी. यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक संमतीपत्रक व सामूहिक शेती असल्यास सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र तातडीने सादर करावे, जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित करता येईल, असे मंत्री श्री मुंडे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, या संबंधीचे जे वैयक्तिक संमतीपत्रक आहे आणि सामूहिक असल्यास सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती PDF स्वरूपात आहे. आपल्याला त्या ठिकाणी डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून ही माहिती, हा अर्ज कृषी सहाय्यक यांच्याकडे देण्यात यावा. आणखी काही माहिती हवी असल्यास तर महाराष्ट्र शासनाचा GR आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती बघायला मिळेल, तर आपण तिथने डाउनलोड करून घेऊ शकता. म्हणजे या योजनेविषयी आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. आपण या योजनेवर आधीही व्हिडिओ बनवला आहे, तोही तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आहे. जे जे सोयाबीन आणि कापूस अशा दोन्ही प्रकारची पिकं घेतलेली आहे आणि ज्यांचा ई पीक पेरा आहे त्या पूर्ण शेतकऱ्यांना, ज्यांचा ई पीक पेरा असलेल्या शेतकऱ्यांना, जरी तुमच्याकडे जास्त जमीन असली तरीही त्या ठिकाणी 2 हेक्टरपर्यंतच्या जमिनीवर त्या ठिकाणी तुम्हाला अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची ही माहिती होती. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.